नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या शिक्षणाशिवाय तरणोपाय नाही या विषयावर पाचशे शब्दांचा सुंदर निबंध. राजर्षी शाहू महाराज हे महाराष्ट्राच्या इतिहासातील एक महान समाजसुधारक आणि शिक्षणप्रेमी राजा होते. त्यांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी झाला. त्यांचे पूर्ण नाव छत्रपती श्रीमंत शाहू महाराज होते. शाहू महाराजांनी शिक्षणाच्या महत्त्वाची जाणीव ठेवून आपले संपूर्ण आयुष्य शिक्षणाच्या प्रचार व प्रसारासाठी समर्पित केले. शाहू महाराजांचे विचार प्रगतशील होते. त्यांनी समाजातील शोषित, गरीब आणि मागासवर्गीय घटकांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी अनेक क्रांतिकारी निर्णय घेतले. त्यांच्या मते शिक्षण हीच प्रगतीची खरी गुरुकिल्ली आहे आणि समाजातील प्रत्येक घटकाने शिक्षण घेणे आवश्यक आहे. शिक्षणाशिवाय समाजाची प्रगती होणे शक्य नाही, असे त्यांचे ठाम मत होते. शाहू महाराजांनी आपल्या राज्यात प्राथमिक शिक्षण सर्वांसाठी मोफत केले. त्यांनी मुलींच्या शिक्षणासाठी विशेष प्रयत्न केले. मुली शिक्षणाच्या प्रक्रियेत सहभागी झाल्या पाहिजेत हे त्यांना जाणले होते. त्यामुळे मुलींच्या शिक्षणावर विशेष लक्ष केंद्रित केले. त्यांनी मुलींची शाळा सुरू केली.
आणि त्यासाठी अनुदानही दिले. तसेच शाहू महाराजांनी समाजातील मागासलेल्या वर्गासाठी आरक्षणाची योजना सुरू केली. हे आरक्षण केवळ नोकरीतच नाही तर शिक्षण संस्थांमध्येही दिले. त्यांचा उद्देश होता की समाजातील सर्वच वर्गांनी शिक्षण घ्यावे आणि प्रगतीच्या मार्गावर वाटचाल करावी. त्यावेळी या निर्णयामुळे मोठी क्रांती घडली आणि शिक्षणाच्या क्षेत्रात एक नवा अध्याय सुरू झाला. शिक्षणाशिवाय तरणोपाय नाही हे विधान राजर्षी शाहू महाराजांनी केवळ बोलण्यापुरतेच नव्हते, तर त्यांनी स्वतःच्या कारकिर्दीत ते प्रत्यक्षात आणले. शिक्षण हा एकमेव मार्ग आहे ज्याद्वारे समाजातील प्रत्येक व्यक्ती स्वतःच्या पायावर उभा राहू शकतो, स्वतःची आर्थिक स्थिती सुधारू शकतो आणि देशाच्या प्रगतीसाठी योगदान देऊ शकतो. त्यामुळेच शिक्षणावर त्यांनी विशेष भर दिला. शाहू महाराजांच्या या शिक्षणविषयक क्रांतीने आजच्या आधुनिक समाजाला शिक्षणाचे महत्त्वाची जाणीव करून दिली आहे. आजही त्यांच्या विचारांची आणि कामांची प्रेरणा घेतली जाते. त्यांच्या या महान कार्यामुळे समाजातील अनेक शोषित, वंचित आणि उपेक्षित घटकांनी आपले आयुष्य सुधारले आहे. शिक्षणाशिवाय तरणोपाय नाही हे राजर्षी शाहू महाराजांचे विचार आजही लागू आहेत. शिक्षण हेच प्रगतीचे साधन आहे आणि त्याशिवाय समाजाची प्रगती होणे अशक्य आहे. त्यांनी दिलेल्या या शिक्षणाच्या महत्त्वपूर्ण योगदानामुळे आज आपण एक विकसित आणि प्रगतशील समाज निर्माण करू शकलो आहोत. राजर्षी शाहू महाराजांचे शिक्षणाविषयक विचार आजही आपल्याला समाजात लागू आहेत. त्यांचे शैक्षणिक व सामाजिक कार्य नक्कीच आजच्या शासन, प्रशासन व व्यवस्थेला, आजच्या तरुणाईला सतत प्रेरणादायी आहे. धन्यवाद मित्र हो. अशाच प्रकारच्या तुम्हाला कोणते निबंध हवे असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.